तबेला देशाचा नंबर वन पशु आहार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार. माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये मी दीपक वेलणकर आपणा सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, सुखी समाधानी घराची कल्पना कशी असते? तर ज्या घरामधली स्त्री अत्यंत सुखी आहे, समाधानी आहे, तिला कुठल्याही विवंचना नाहीत, आनंदी आहे, तेच घर आनंदी असं म्हटलं जातं. राज्याच्या बाबतीत सुद्धा कल्याणकारी राज्य कशाला म्हणता येईल? तर ज्या राज्यामधली स्त्री सुखी आहे, समाधानी आहे, सुरक्षित आहे, अशी महिला ज्या राज्यामध्ये राहते ते राज्य आपलं कल्याणकारी राज्य आहे असं म्हणता येईल. आणि यासाठी आपल्या राज्यामध्ये एक विशेष आयोग काम करतोय, तो आहे राज्य महिला आयोग. हा राज्य महिला आयोग नेमका स्थापन कसा झाला, त्याचं कार्य कसं चालतं, महिलांच्या कुठल्या समस्या कशा रीतीने ते सा समजून सोडवतात, हे सगळं आपल्याला जर जाणून घ्यायचं असेल तर यासाठी आपल्याला त्याच्या अध्यक्षांशीच बोलायला पाहिजे. म्हणून मुद्दामून आपण पाचारण केलेलं आहे राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा श्रीमती रुपाली चाकणकर मॅडम. नमस्कार रुपाली मॅडम.
नमस्कार.
महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची स्थापना कशी झाली आणि त्यावेळच्या समस्या नेमक्या काय होत्या याविषयी जरा सांगा ना.
खरं तर कोणत्याही राज्याचा, देशाचा प्रगतीचा आलेख हा त्या भागातल्या महिला सुरक्षतेवरून मोजला जातो. आणि मला असं वाटतं मी जय महाराष्ट्राला मनापासून धन्यवाद देईल, शुभेच्छा देईल की आपल्याशी संवाद साधत असताना महाराष्ट्रातल्या महिला भगिनींशी या निमित्तानं एक संवाद साधायची संधी या माध्यमातून मिळते. राज्य महिला आयोगाची स्थापना ही पंचवीस जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव रोजी झाली. भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद चौदा, पंधरा, सोळा परिच्छेदेनुसार महिलांना एक समान आणि उच्च दर्जा देणं, त्यांचे मूलभूत हक्क मिळवून देणं, त्यांच्या अनिष्ट रूढी परंपरा ज्या काही असतील त्याच्या विरोधात जाऊन कायद्यामध्ये बदल करणं आणि हे बदल शासनाला सुचवणं, शिफारस करणं, कायद्यामध्ये दुरुस्ती करणं अशा व्यापक स्वरूपामध्ये हे राज्य महिला आयोगाचं हे कामकाज आयोगाच्या माध्यमातून चालू आहे. या सगळ्यांमध्ये गेल्या तीस वर्षाच्या या दशकांमध्ये पाहिलं तर कामाचं स्वरूप बदलत आलं. त्याच्यामुळे या सगळ्यांमध्ये काम करत असताना राज्य महिला आयोगाने प्रत्येक वर्षी स्वतःमध्ये बदल करत या बदलांचं स्वरूप बद आणि त्या अनुषंगाने महिलांना न्याय देण्याचं काम या भूमिकेतून पार पडलं. आता राज्य महिला आयोग ज्यावेळेस स्थापन झालं त्यावेळेस कौटुंबिक हिंसाचार, हुंडाबळी, घरगुती हिंसाचार, घरातले काही वाद आणि पूर्वी एकत्र कुटुंब पद्धत होते, त्याच्यामुळे त्या एकत्र कुटुंब पद्धतीमधले वाद असे सगळं प्रश्नाचं स्वरूप होतं.
होय.
तीस वर्षामध्ये झपाट्यानं समाज बदलत गेला. आता चांद्रयान चंद्रावर गेलं, ऑपरेशन सिंदूर आता आम्ही महिला सक्सेस करू शकतो. संविधान सभेमध्ये दोनशे त्र्याहत्तर पुरुषांमध्ये आमच्या पंधरा महिला उपस्थित राहून त्यांनी त्यांचे प्रश्न मांडले. आणि एकंदरच I C कमिटीच्या संदर्भातले विषय आहे. महिलांची घराबाहेर पडून या स्पर्धेच्या जगामध्ये आपण टिकू शकतो आणि कुटुंबाला हातभार लावू शकतो. स्पर्धेमध्ये आपण टिकणं गरजेचं असताना आपल्याला सुरक्षितता मिळणं आणि यासाठीचा तिचा हा सगळा प्रयत्न, आणि म्हणून एकंदर तिचे सगळे बदलत गेलेले प्रश्न, या बदलत्या प्रश्नांवरती काम करणं फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आपण पाहिलं, मानवी तस्करी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. हा सध्याच्या काळातला फार मोठा भेडसावणारा प्रश्न आहे. तीस वर्षापूर्वी बालविवाहाचा प्रश्न होता तर होता, तीस वर्षापूर्वी विधवा प्रथाचा प्रश्न होता तर होता. आज मी नक्की सांगेल की आमचं राहणीमान बदललं असेल, घरी बदलले असतील, रस्ते बदलले असतील, आमच्या गरजा बदलल्या असतील, पण आमची मानसिकता काही अंशी नाही बदललेली अजून. आजही आम्हाला बालविवाहाच्या विरोधात लढावं लागतं, आजही हुंडाबळीच्या विरोधात लढावं लागतं. आणि मग ही मानसिकता कुठून येते? मग मानसिकता बदलली का? तर नाही बदलली. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टींवर काम करावं लागणार आहे. मग ए आयचा जमाना आहे, ह्या ए आयच्या तंत्रज्ञानामध्ये अनेक प्रश्न बदलत आलेत, कॉलेजवयीन तरुणींचे प्रश्न बदलत आले, सायबर गुन्हेगारी वाढत आली, आणि ह्या सगळ्यांच्या समोर जात असताना ह्यांच्या प्रश्नांना उत्तरं देणं, ह्या तरुणाईच्या प्रश्नांना उत्तरं देणं, त्यांना या विळख्यामधून बाहेर काढणं, आणि ह्याच्यासाठी म्हणून मला असं वाटतं सगळ्यांनी एकत्रित येऊन काम करणं गरजेचं आहे. प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात आहेत, प्रश्नांचं स्वरूपही बदलत चाललंय, पण काही अंशी ते प्रश्न तसेच पुढे येतात आहेत, त्याच्यावर घाव घालणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं.
परंतु नव्याने आलेले म्हणजे ए आय किंवा सोशल मीडिया यामुळे निर्माण झालेले जे नवीन प्रश्न आहेत ते आता हाताळायचे आहेत आपल्याला, आणि ते कसे काय आपण हाताळू शकता?
सध्याचा जमाना जर आपण पाहिला, पूर्वी आपल्याकडे बघा एकत्र कुटुंब पद्धत होती, आजोबा, आजी, ताई, मोठे दादा असं घरामध्ये सगळे असायचं आणि त्याच्यामुळे संवाद होत होता.
हो, घराघरामध्ये.
म्हणून वेगळ्या रिमोटची आणि मोबाईलची फारशी गरज पडत नव्हती. काही शोधायची की आजीचा बटवा असायचा, आजी असायची, ताई असायची. हल्ली तसं आता होत नाही. एकत्र कुटुंब पद्धतीमधून आता आपण विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये आलो. आता आम्हाला काही शोधायचं असेल तर आम्हाला गुगल बघावं लागतं, घरात माणसं नसतात, आम्ही आता संवाद साधू शकत नाही. बाबांबरोबर आई सुद्धा आता स्पर्धेच्या जगामध्ये बाहेर पडली आहे, कमवती दुनिया आहे, त्याच्यामुळे जीवघेणी स्पर्धेमध्ये टिकलं पाहिजे. मग घरात पूर्वी हम दो हमारे दोचा जमाना होता, दोन मुलं असायची, आता हम दो हमारे एकचा जमाना आहे आणि तो बिचारा मुलगा किंवा मुलगी घरात एकत्र असेल तर संवाद साधायचा कोणाशी?
हम्म.
मग हे महामायाचं जे नेटचं जाळं आहे, इंटरनेटचं जाळं आहे, याच्यामध्ये आपण शोधत बसतो. आणि मग ह्याच्यात काय शोध शोधतो की अर्धा मिनिटाची रील असेल, एक मिनिटाची रील असेल, आणि मग तेच आपलं विश्व आहे असं समजून त्या भावविश्वामध्ये मुलं रमतात.
हं.
आणि मग सहजासहजी फेसबुक असेल, इन्स्टा असेल, याच्यावरती कोणाची माहीत नसलेल्या एखाद्या अनोळखी व्यक्तीबरोबर आपण सहजासहजी मैत्री करतो. दोन दिवसात मैत्री होती. मी तर गेल्या महिन्यामध्ये नाशिकमध्ये होते आणि तिथं पोलीस स्टेशनला भेट द्यायला गेल्यानंतर एक माझ केस माझ्याकडे आली होती. त्या मुलीचे बाबा त्या मुलीला घेऊन तिथं पोलीस स्टेशनला आले होते. आश्चर्य वाटेल, सात दिवसामध्ये फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून ओळख झाली आणि सात दिवसामध्ये त्या मुलीने खूप आग्रह करून, आकट तांडव करून, घरामध्ये वाद घालून त्या मुलाबरोबर जाऊन लग्न केलं देखील, आणि तो मुलगा तिला सोडून परदेशात निघूनही गेला.
हं. हो हो हो.
आता सात दिवसाच्या ह्या प्रवासामध्ये काय त्या मुलाची ओळख झाली असेल, का सात दिवसामध्ये त्यांनी काय तिची माहिती घेतली असेल, कसं फसवलं असेल, आयुष्य उद पण ही ही जमाना आणि ही दुनिया कोणती?
मन जुळणं शक्यच नाही.
आई वडील सांगतात तर आई वडिलांचं बऱ्याच वेळा ऐकलं जात नाही. आणि मग ह्या सगळ्या मुलांना आपल्याला अवेअरनेस करावं लागणार आहे की सात दिवसात तुझ्या मुलाशी ओळखतीये इंटरनेटवरून, सात दिवसामध्ये काय ओळख झाली असेल तुझी?
हो ना.
आणि मग फसवून गेल्यानंतर एकदा आयुष्य उद्ध्वस्त होतं, पुन्हा एकदा कोणत्या व्यक्तीवर विश्वास ठेवणं, परत आयुष्यात नव्यानं उभं राहणं, आईवडिलांना उभारी देणं, घर उद्ध्वस्त झालेलं असतं ते सावरणं, आणि हे सगळ्या गोष्टींमधून बाहेर पडता पडता निम्मं आयुष्य संपून जातं.
खरं.
आणि मग आयुष्य इतकं छोटं आहे आणि इतक्या छोट्याशा आयुष्यामध्ये अशा पद्धतीने जर आपण कुणाच्या तरी आहारी जात असो, कुणाला कुणाच्या तरी भूलथापांना बळी पडत असो, अनोळखी व्यक्ती सहज गुंतून जात असो, तर मला असं वाटतं कुटुंबातला संवाद फार महत्त्वाचा आहे. आणि मुलांनी देखील पाल्य म्हणून खरं आईवडिलांचं ऐकावं थोडंफार तरी. बऱ्याच वेळा आता ते ऐकण्याचं प्रमाण देखील कमी झाले, म्हणून त्यांच्याशी जितका संवाद साधता येईल तितका फार महत्त्वाचा आहे. आणि म्हणून मी आवर्जून सातत्याने सांगत असेल की जितकं एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये राहता येईल, संवाद हा फार मोठा दुवा आहे ज्याच्यामुळे एकत्रित नात्याची वीण अधिक घट्ट होते आणि त्याच्यामुळे होणाऱ्या चुका ह्या आपोआप कमी होतात.
निदान म्हणजे आपल्याला आलेली अडचण आपण घरातल्या घरामध्ये कोणाला तरी सांगू शकतो, त्याच्याकडनं मार्गदर्शन घेऊ शकतो.
सांगू शकतो.
जे आता काउन्सिलरकडे जाऊन करावं लागतं ते करावं लागत नसे. पण मग आता त्यानिमित्ताने तुमच्या समोर येणारी आव्हानं आहेत ती सुद्धा वाढलेली आहेत. मग अशा वेळेला राज्य महिला आयोग लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी काय काम करते, म्हणजे कशा पद्धतीने काम करते?
गेली साडेतीन वर्षामध्ये आम्ही राज्य महिला आयोगाच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन जनसुनावणी घेतो.
बर.
ज्यावेळेस मी आयोगाचे अध्यक्ष झाले त्यावेळेस मी कार्यालयात बसून पाहायचे की मला असं वाटायचं की कार्यालयामध्ये तक्रारदार महिला येतील, पण माझ्या लक्षात आलं धुळे, जळगाव, नंदुरबार, पालघर, वाड्या वस्त्या आणि पाड्यांवरच्या महिला भगिनी मुंबईचं कार्यालय माहीत नाही आहे.
ते इतका प्रवास करून येऊ शकत नाहीत, इतका आर्थिक खर्च करू शकत नाहीत, बरोबर कोणी व्यक्ती येऊ शकणार नाही आणि जरी आली तरी तिला की आपल्याला न्याय मिळत असताना आपल्याला कुठे न्याय मागितला पाहिजे, कुठं गेलं पाहिजे, आपलं समाधान होईल का, मनामध्ये अनेक संशयता. आणि म्हणून मी स्वतः संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत आयोग आपल्या दारी हा कार्यक्रम सुरू केला.
बर.
मग त्या त्या जिल्ह्यामध्ये गेलो की आम्ही त्या जिल्ह्यामधील मग तिथे जिल्हाधिकारी असतील, पोलीस आयुक्त असतील, आमचं विधी सेवा प्राधिकरण असेल, भरोसा सेल असेल आणि ही सगळी आमची यंत्रणा, जिल्हा महिला बालविकास, समुपदेशन केंद्र, वन स्टॉप सेंटर, ह्या सगळ्यांना बरोबर घेऊन त्या भागातल्या महिलांचे जे काही प्रश्न आहेत, मग कुणाचे प्रश्न हे फक्त विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून सोडवायचे आहेत, काहींचं काउन्सिलिंग करायचं आहे, काही कुटुंबांना फक्त एकत्र बसून त्यांचा संवाद घडवून आणायचा आहे, काहींना फक्त भरोसा सेलच्या माध्यमातून समजून सांगायचं आहे, काहींना पोलीस स्टेशनला तक्रार करायची नाही पण फक्त कायदा काय हे घरच्यांना सांगायचं आहे.
हं.
अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या प्रत्येकाच्या अडचणीत, कोणाची कोर्टाची केस चालू आहे, मग अनेक वर्षानुवर्ष ती विधी सेवेच्या प्राधिकरणावरती येत नाहीये, तर तिथं आमचं विधी सेवा प्राधिकरण त्यांना मदत करून ती केस लवकर घेणं. काहींना वकील मिळत नाहीये किंवा त्याचा खर्च करू शकत नाही, तर आमचं विधी सेवा प्राधिकरण त्यांना मोफत वकील देऊ शकतो. आणि अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या ह्या ज्या तक्रारी आहेत तर त्या जिल्ह्यात गेल्यानंतर आम्ही जागच्या जागी न्याय देण्याचं काम एका व्यासपीठावर करतो.
बर.
आणि महाराष्ट्रात असं पहिल्यांदाच झालं की एका व्यासपीठावरती जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त असेल, त्याचबरोबर पोलीस अधीक्षक असेल, हेच विधी सेवा प्राधिकरण म्हणजे कोर्टासहित आम्ही सगळेजण बसतोय आणि एका स्टेजवर बसल्यानंतर त्यांचा प्रश्न आम्ही सगळ्याच व्यासपीठावरती असल्यामुळे आमच्या लक्षात येतोय की हा विधी सेवाचा आहे, की आता कोर्टात गेला पाहिजे, ह्यांचं समुपदेशन केलं पाहिजे, तातडीने त्यांना मेंटेनन्स डीव्हीची फाईल जर सबमिट केली तर मेंटेनन्स का मिळत नाही तो तो लवकर काढून दिला पाहिजे.
हं, हं.
आणि त्याच्यामुळे प्रश्न सोडवण्यासाठी खूप लवकर एका व्यासपीठावरती मदत होती आणि त्याचा महाराष्ट्रामध्ये आम्हाला फार मोठा फायदा झाला. याचबरोबर आम्ही आमचा एकशे पंचावन्न दोनशे नऊ हा टोल फ्री क्रमांक सुरू केला, जो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लागतो.
हं.
सोमवार ते शुक्रवार या दिवसांमध्ये आमचा टोल फ्री क्रमांक चालू असतो. इतर वेळेस आम्ही सांगतो तुम्ही एकशे बारा, दहा अठ्ठ्याण्णव, दहा एक्क्याण्णव या नंबरवर संपर्क करा. आम्हाला मेलद्वारे तक्रार पाठवू शकता, पत्राद्वारे पाठवू शकता. माझं मुंबईचं कार्यालय बांद्रा येथे चालू आहे, तिथं प्रत्यक्ष येऊन भेटू शकतो. बऱ्याच जणांना असं वाटतं नाही मला समोर भेटूनच सांगायचं आहे, तर माझे काउन्सिलर, माझी टीम खूप चांगल्या पद्धतीने हे सगळं काम करत असतात, तर त्यांच्याकडे समोर येऊन मांडल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी संवादातून सुटू शकतात.
हं.
आणि मग आमचे काउन्सिलर त्यांचं काउन्सिलिंग करणं, अशा वेगवेगळ्या पद्धतीने सगळी दालनं आम्ही ह्या तक्रारदार महिलांसाठी खरं तर मुक्तपणाने ठेवलेली आहेत, यासाठी की त्यांनी कुठेही जावं आणि तक्रार नोंद करावी.
पण ही एक फार सुंदर गोष्ट आपण सांगितलीत की महिला आयोग स्वतःच लोकांच्यापर्यंत पोहोचतोय. म्हणजे आयोगापर्यंत पोहोचणं कसं कठीण आहे, आपण गेलो तर आपल्याला न्याय मिळेल का, आपल्याला उभं करतील का, हे प्रश्न मनामध्ये महिलांच्या असू शकतात.
हो.
पण आयोगच जर महिलांच्या घरापर्यंत पोहोचत असेल तर दिलखुलासपणे एखादा माणूस आपली व्यथा असेल ती तुमच्यापर्यंत पोहोचवेल.
नक्की मांडू शकतो.
आणि तुम्ही जे म्हणालात की वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक म्हणजे अथॉरिटीज या एकाच मंचावरती असल्याकारणाने तो प्रश्न नेमका कुठल्या स्वरूपाचा आहे हे बघून करता येतं. पण मग आता महाराष्ट्राचे एवढे जिल्हे, एवढा प्रचंड मोठा भूभाग आहे आणि त्यावरती पसरलेली ही जनता, या लोकांपर्यंत जाण्यासाठी काही विशेष अशी आराखडा आखणी करावी लागते का तुम्हाला?
आमच्याकडे काउन्सिलर आमचे खूप चांगल्या पद्धतीचा संपर्क शेवटपर्यंत ठेवत असतात. प्रत्येक जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या ठिकाणी आमचे वन स्टॉप सेंटर्स आहेत, भरोसा सेल आहेत. त्याचबरोबर प्रत्येक पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये हे समुपदेशन केंद्र आहे.
बरं.
मेल करू शकता तुम्ही, कॉल करू शकता आणि या सगळ्या माध्यमातून तुम्ही तुमची तक्रार देऊ शकता. आम्ही आवर्जून सांगतो की कोणत्याही भागातल्या महिलेने आम्हाला फोन केला तर आम्ही सांगतो तुमच्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जा. बऱ्याच वेळा त्या तक्रारदार महिलांचं म्हणणं असं असतं की आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नाही द्यायची, मग बदनामी होऊ शकते किंवा पेपरला दुसऱ्या दिवशी बातमी आली तर मग लोक हां चर्चा करतील आणि मग पुढे मुलांचं भवितव्य असतं.
नाव सगळीकडे जाईल.
मला आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना आवर्जून सांगायचं आहे की जर तुम्हाला एखाद्या गोष्टीबाबत, मग तो कौटुंबिक हिंसाचार असेल तर तुम्हाला पोलीस स्टेशनला तक्रार नाही द्यायची तर नका देऊ. तुमच्यासाठी भरोसा सेल प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आहे. हा भरोसा सेल म्हणजे काय, तुम्ही कोर्टाची पायरी चढण्यापूर्वी, तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार देण्यापूर्वी हा भरोसा सेल तुमची तक्रार नोंद करून घेतो. पण तक्रार नोंद करत असताना कुठेही गुन्हा नोंद होत नाही.
अच्छा.
या भरोसा सेलच्या माध्यमातून तुमचा कुटुंबाला एकत्र बोलवलं जातं, मग तुमच्या माहेरच्या कुटुंबाला एकत्र बोलवलं जातं, सासरच्या कुटुंबाला बोलवलं जातं आणि मग तुमच्यामध्ये जे काही गैरसमज आहे, जो विसंवाद आहे, तो एकत्र बसून संवादाने तुमच्यामध्ये काही जर
समजूतदारपणाने होत असेल तर ते मिटवता येईल.
ती एकत्र बसून ती दरी जी निर्माण झालेली आहे तुमची विसंवादाची, ती दूर केली जाते. आणि मग बऱ्याच वेळा न ऐकलेल्या गोष्टी समोर आलेल्या असतात, न बोललेल्या गोष्टी एकमेकांच्या मनामध्ये असतात आणि त्याच्यावरून वाद निर्माण झालेले असतात. ह्या सगळ्या गोष्टी दूर केल्या जातात आणि मग एकदा, दोनदा, तीनदा काउन्सिलिंग केलं जातं आणि जेणेकरून हे कुटुंब एकत्र आणलं जातं. मला एका गोष्टीचं समाधान आहे, महाराष्ट्रामध्ये आमचं वन स्टॉप सेंटर भरोसा सेल जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर टक्के कुटुंब एकत्र आणलेत.
बरं.
आणि शेवटी हे कुटुंब समाजाचा पाया आहे. हा कुटुंब टिकवणं महत्त्वाचं आहे. आम्ही असं मानतो की पती पत्नी म्हणजे कुटुंब नाही, त्यांची मुलं पण आहेत, त्यांची सासर माहेरचा परिवार आहे आणि हा टिकला तर समाज टिकल.
खरंय.
त्याच्यामुळे बऱ्याच वेळा आमच्याकडे जेव्हा तक्रारदार येतात तर बऱ्याच लोकांना असं वाटतं आम्ही आता तक्रार दिली कौटुंबिक हिंसाचाराची होती तर उद्या लगेच घटस्फोट मिळाला पाहिजे, गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि गुन्हा दाखल झाला की त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
<laughs> हं, हं.
पण असं होत नाही.
हं.
शेवटी आपला कायद्याच्या तरतुदीमधला जी आर आहे, कोणतंही कुटुंब जेव्हा आमच्याकडे येतं तेव्हा कंपल्सरी आम्ही त्यांचं तीनदा काउन्सिलिंग करतोच.
अगदी शेवटपर्यंत घटस्फोटाच्या फाईलपर्यंत जरी तुम्ही गेलात तरी शेवटच्या क्षणाला आम्ही त्यांना सारखं विचारत असतो की अजूनही आपल्याला निर्णय घ्यायचा आहे, आपण अजूनही विचार करू, कारण की आपल्यासमोर मुलांचं भवितव्य आहे, त्यांचं आयुष्य आहे, त्यांचं शिक्षण आहे, त्यांचं करिअर आहे, त्यांचं जगणं आहे, त्यांचं असणं आहे, त्यांचं अस्तित्व आहे आणि म्हणून आपल्याला त्यांच्यासाठी प्रयत्न करायचा आहे.
हं.
पती पत्नी म्हणजे संसार नाही, तर पती पत्नी त्यांच्याबरोबर असलेली त्यांची मुलं, समाज, सासर, माहेर, त्यांच्याबरोबर जोडल्या गेलेला गोतवळा आणि नातेवाईक, एका कुटुंबामधून आपल्याला सगळ्यांना वाचवायचं असतं. आणि म्हणून या सगळ्यांमध्ये आमचा हा प्रयत्न असतो की थोडासा वेळ देऊयात आणि दोन ते तीन प्रयत्नामध्ये बऱ्याच वेळा कुटुंब एकत्र येतात, त्या गोष्टीचं आम्हाला समाधान आहे.
अच्छा. बर.
सगळ्यात जास्त समाधान जर कुठलं असेल तर ते मुलांच्या चेहऱ्यावर असतं की माझे आई बाबा एकत्र आले, आजी आजोबा एकत्र आले, माझी लोकं एकत्र आलेत.
आई बाबा एकत्र आले.
आणि त्या मुलाला जे कोणत्याही आपण म्हणतो की एखाद्या संस्कार वर्गामध्ये, शाळेमध्ये, नागरिकशास्त्राच्या पुस्तकामध्ये जे ज्ञान मिळणार नाही ते त्याला त्याच्या कुटुंबातून मिळणार आहे, ते त्याच्या आईवडिलांच्या प्रेमातून मिळणार आहे, त्याला ते जगायची शिकवण मिळणार आहे, ती त्या घरातून मिळणार आहे, ती विकत नाही मिळणार बाजारात कुठंच. आणि मग तो देण्याचा प्रयत्न हा आमचा समुपदेशन आणि भरोसा सेलच्या माध्यमातून असतो. म्हणून मला आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना आवर्जून सांगायचं आहे की तक्रार दाखल करताना बऱ्याच वेळा माहेरच्या सासरच्या लोकांचा प्रेशर असतो, नाही दुःख तुम्ही लगेचच तक्रार दाखल करा आणि उद्या गुन्हा नोंद करा आणि लगेचच घटस्फोट झाला पाहिजे, असं होत नाही. ह्याच्यामध्ये काउन्सिलिंग करावं लागतं आणि समुपदेशन आणि एकत्र त्यांचं काउन्सिलिंग केल्यानंतर जेव्हा ते कुटुंब एकत्र येतं, आयुष्यभर हे कुटुंब एकत्र टिकत असतं आणि त्याच्यासाठी आमचा हा भर असतो.
हं.
आणि म्हणून आम्ही सर्वाधिक समुपदेशन केंद्रांना मान्यता देतो. शेवटी कुटुंब टिकवणं हे महत्त्वाचं आहे. आफ्टर मॅरेज काउन्सिलिंग हे काय होत असतं, प्री मॅरेज काउन्सिलिंग होणं फार गरजेचं असतं. पती पत्नी म्हणून आपण जेव्हा लग्नाच्या बोलाच्या बाजारावरती सामोरं जाऊ त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपली जबाबदारी काय हे समजून घेणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून काही राज्यांमध्ये आजही प्री मॅरेज काउन्सिलिंग झाल्यावरतीच मॅरेज सर्टिफिकेट मिळतं.
अच्छा, असं आहे.
हां, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यासाठी आमच्याकडून प्रयत्न करतोय. अनेक ठिकाणी आम्ही महाराष्ट्रामध्ये आता प्री मॅरेज काउन्सिलिंगच्या माध्यमातून चालू करतोय आपण.
आपल्याकडे झालंय असं सुरू झालंय?
आणि प्री मॅरेज काउन्सिलिंग केल्यानं की तुम्ही जेव्हा लग्नाच्या जबाबदारीतून जाणार आहात तेव्हा पती म्हणून तुमची जबाबदारी काय, पत्नी म्हणून काय, जावई म्हणून काय, आणि मग मला पत्नीची जबाबदारी निभावत असताना मला कोणत्या भूमिकेतून जावं लागेल, हे जेव्हा तुमचं काउन्सिलिंग होईल त्यावेळेस ती जबाबदारी येते. आणि मी जर कायद्याच्या चौकटीतून नाही वागलो, मी माझ्या पत्नीला त्रास दिला तर मला कोणत्या गोष्टीतून सामोरं जावं लागेल ही सुद्धा जर जाणीव असेल तर आपोआप
व्यक्ती तसं वागणार नाही.
वागणार नाही. आणि दुसरी गोष्ट, तो अन्याय करायला धजावत नाही. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचं काउन्सिलिंग आपल्या महाराष्ट्रात सुद्धा आता सुरू होत आहे आणि मला असं वाटतं की त्याचा देखील खूप चांगल्या पद्धतीचा फायदा या काउन्सिलिंग सेंटरच्या माध्यमातून होताना दिसेल.
वा, सुरेखच.
पण जसे महिलांचे प्रश्न हे सामाजिक पातळीवरती असतात तसे ते आरोग्याच्या संदर्भातले सुद्धा असतात. तर या बाबतीमध्ये राज्य महिला आयोग काही काम करते का?
मुलगी वयात आली ती तिला मासिक पाळी येते, लग्नानंतर तिचं गरोदरपण असतं, बाळंतपण असतं, त्याच्यानंतर तिचं फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन असतं. या सगळ्यांमध्ये तिला आपण गृहीत धरत असतो. वर्षभराच्या बारा सणांमध्ये सगळे सणांचे उपवास तपास तिने करायचे असतात.
खरं आहे.
आणि सुरुवातीला तिचं हिमोग्लोबिन जे असतं ह्या चाळीस वर्षाच्या प्रवासामध्ये तिची शरीराची इतकी झीज झालेली असते की आपण तिचा कधी विचारच करत नाही. ती कुटुंब एकत्र बांधून ठेवण्यासाठी, त्या नात्याची वीण जोपासण्यासाठी ती प्रयत्न करत असते की मी मुलासाठी उपवास करावा, मी नवऱ्यासाठी करावा, मी घरातल्यांसाठी करावा. पण तू आयुष्यभर आमच्यासाठी करत आली, तुझ्यासाठी आम्ही एक दिवस तरी काहीतरी समर्पण देऊ, ही भावना तिच्यासाठी फार महत्त्वाची. उपवास हा महत्त्वाचा नाही आहे, पण माझ्यासाठी माझं घर विचार करतंय, माझ्या मनाचा विचार करतोय, माझ्या आरोग्याचा विचार करतोय, हा फार महत्त्वाचा आहे. साधी आता रजोनिवृत्ती जरी असेल तर त्याच्यावर आपण अजून बोलत नाही. तिचं हिमोग्लोबिन कमी होतं त्याच्यामध्ये घरात बोललं जात नाही, तिला त्रास होतो, त्याच्यासाठी कुठल्या गोष्टी आपण एकत्र बसून चर्चा करू, निर्णय करू. ती जेव्हा मेनोपॉजकडे जाते तेव्हा तिची मानसिकता काय होते ही कधी आपण बोलत नाही, नाही त्या विषयावर बोलायला नको असं म्हणतो. आणि मग जेव्हा ती कुटुंबात संपूर्ण सांभाळत असते तेव्हा ती खूप चांगली असते, पण ती स्वतः जेव्हा आजारी पडते किंवा ती चार दिवस थकते तेव्हा कुटुंब थांबतं, त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की अरे
नाही, मग चिडचिडच होते घरामध्ये सगळी.
चिडचिड होते सगळ्यांची. आणि पण हा सगळा विचार तिच्यामध्ये तिला समजून घेणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं. तिच्या शरीरामध्ये जसे बदल होतात तसे पुरुषांमध्ये बदल होत नाहीत. पुरुष जसा जन्माला येतो तसा तो शेवटपर्यंत असतो, त्याचं हिमोग्लोबिन कधी कमी होत नाही, त्याला ना फॅमिली प्लॅनिंग आहे ना त्याला पिरियड्स आहेत किंवा ह्या सगळ्या गोष्टीतून त्याला जावं लागत नाही, नाही त्याला कधी उपवास करावे लागतात. पण आमची समाजाची मानसिकता आम्ही बदलली पाहिजे. घरात पती म्हणून, मुलगा म्हणून ह्या सगळ्यांनी सांभाळून घेतलं पाहिजे. कामाची विभागणी ही घरामधून जर व्यवस्थित जर झाली तर मला असं वाटतं एक सन्मान तिला आपण जर घरातनं दिला तर तिलाही तिचं अस्तित्व आहे, जगण्याचं आहे, तिलाही तिला तिचं आयुष्य जगू द्यावं आणि मग तो विचार घरातून द्यावा.
हो ना.
म्हणून मी कायम सांगते, वेगळ्या नागरिकशास्त्राची पुस्तकाची गरज पडणार नाही.
आता एक नवीन प्रश्न निर्माण झालेला आहे, म्हणजे मुलांचं काय काय मुलींचं काय, लग्नाबद्दलचं अपेक्षांचं जे ओझं आहे ते हळूहळू वाढवायला लागलेत ते, आणि त्यामुळे मला लग्नच होत नाही, आता लग्नाविनाच राहूया असं म्हणतात. खूप वर्ष लग्न झालं नाही की कधीतरी कुठेतरी पाय घसरतो आणि मग अडचणीत सापडतात आणि मग मानसिकरित्या इतके गुंतलेले असतात की आता पुढे काही करायचंच नाही. म्हणजे ते जी संवेदनशीलता असते तिचा गैरवापर लोकांनी केल्यामुळे तीच हरवून बसतात. तर आता अशा काही मुली किंवा खास करून आपण महिला आयोगाविषयी बोलतोय म्हणून मुलींचा प्रश्न आहे, तर अशा मुलींसाठी म्हणून आपण काही काउन्सिलिंग म्हणा किंवा असं काही कार्यक्रम उपक्रम आयोजित करता का?
गेले पंधरा दिवसी माझ्या दिवसापूर्वी एक काका माझ्याकडे आले होते, काही साठ पासष्ट वय असेल. आल्यानंतर त्यांनी ऑफिसमध्ये सांगितलं, माझा कॅमेरा चालूच ठेवा, मला जरा आयोगाच्या अध्यक्षांशी बोलायचं आहे. म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही, बोला.
आणि मग त्यांनी सांगितलं, त्यांच्या दोन्ही मुलांची स्थळं ती घेऊन आली होती आणि त्यांनी ती दोन्ही स्थळं समोर ठेवली आणि सांगितले, माझा एक मुलगा डॉक्टर आहे, एक इंजिनियर आहे, आम्ही तीनशे साडेतीनशे मुलींची स्थळं पाहिली पण एकही मुलगी पसंत करत नाही, तर आयोग म्हणून तुम्ही काय करणार आता याच्यावर? <laughs> म्हणजे हा भाग आहे समाजाचा, पण आता मुलींच्या अपेक्षा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेल्या असतात, कुटुंबाच्या अपेक्षा वाढलेल्या असतात, पण ह्यामध्ये समजून घेणं खरं फार महत्त्वाचं असतं. आणि म्हणून पूर्वी कसं होतं, कुटुंबामध्ये स्थळ पाहताना एकत्र कुटुंब पद्धत असायची आणि सहज जुळायचं. अनेक विवाह सूचक केंद्र असतात, त्याच्यामधून फसवत होते आणि बऱ्याच वेळा स्थळं फसवली जातात, त्याच्यामुळे ते आलेले एकमेकांचे वाईट अनुभव असतात, एकमेकांना शेअर केले, ती मनामध्ये कुठेतरी धास्ती असते. पण आत्ताच्या ह्या सगळ्या कुटुंब पद्धतीमध्ये जर आपण पाहिलं, योग्य वेळामध्ये आपण, अं, मी कायम मुलीच्या आईला सांगत असते की आता मुलीला शिक्षण देतोय आपण, तिला स्वतःच्या पायावर उभं करतोय, तर तिच्यासुद्धा मनाची तयारी तशा पद्धतीची करा, कारण की ती जेव्हा स्वतःच्या पायावर उभी राहतीये आणि ती कमवतीये, चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेतेय, तर सासरी गेल्यानंतर तिच्या संसारात फार ढवळाढवळ करू नका, कारण की ती जेव्हा सासरी जाते ना, माहेरचा जास्त हस्तक्षेप झाला तर मग ते घर डिस्टर्ब होतं आणि मग ती मनामध्ये भीती बसते सासरच्या लोकांना सुद्धा, त्या मुलाला सुद्धा, कारण की तो मुलगा लहानपणापासून आईवडिलांमध्ये वाढलेला असतो आणि मग छोट्या छोट्या गोष्टीवरून त्या घरामध्ये जेव्हा वाद निर्माण होतात तेव्हा ते म्हणतात की वाद होण्यापेक्षा नकोच, आपण शांततेत राहू.
हं. हं. हं.
म्हणून मी मुलीच्या आईवडिलांना सांगते की आपण अनुरूप असं स्थळ जेव्हा पाहून देतो ना, तिला जिथं जिथं तुमची मदतीची गरज पडेल, अडचण येईल, तिथं ती तुम्हाला फोन करेल ना.
पण अपेक्षांचं पण ओझं वाढलं.
खूप मोठा अपेक्षा आणि खूप म-, मुलगाच पाहिजे, बहीण नकोय, एकत्र कुटुंब पद्धत नको, गावापासून लांब पाहिजे, शेतात पाहिजे, मग हे पाहिजे, अशा खूप अपेक्षा आहेत. आणि म्हणून ह्या अपेक्षांच्या ओझ्यांमध्ये खरं ते दबून जातात आणि म्हणून मग येणाऱ्या स्थळांना नकार देत अशा पद्धतीने ते आयुष्य जगत असतात. म्हणून, अं, जशी मुलाच्या आईवडिलांची भूमिका आहे की आम्हाला हुंडा नाही घ्यायचा, आईवडिलांनी सुद्धा पुढे येऊन सांगितलं पाहिजे की आम्ही हुंडा घेणार नाही, देणार नाही, जो कायद्यानं गुन्हा आहे, पण आम्ही मुलीला, अं, मुली स्वतःच्या मुलीसारखं सांभाळू.
हं.
आणि इकडे आईनी सुद्धा जर मुलीच्या आईने जर सांगितलं की मुलगी जेव्हा आम्ही सासरी पाठवू तेव्हा तिला काही अडचण वाटली तर ती सांगेल, तेव्हा आम्ही संवादाने तो विषय मिटवू, असा सामंजस्यपणाने जर संवाद ठेवला तर मला असं वाटतं लग्न चांगल्या पद्धतीने टिकतील. त्याच्यामुळे बऱ्याच वेळा आमच्या कोर्टात सुद्धा जेव्हा केसेस येतात आणि मुलीसोबत तिची आई येताना दिसले की आम्ही समज सांगतो, आधी थोडं त्या आईला बाजूला ठेवा तर तो संसार व्यवस्थित टिकतो. कारण की आईने फार जर, अ, मुलीच्या सासरी लक्ष दिलं की ती कुकरच्या शिट्ट्या झाल्या, जेवण झालं का, पाहुणे आले का, गेले का, आणि मग हे केलं का, मग हे अति होतं. आणि मग कुठेही अति झालं की त्याचं म, विस्फोटापर्यंत जातं सगळं. आणि म्हणून मला असं वाटतं की त्या कुटुंबामध्ये संवाद असावा पालकांचा.
मुलांना जिथं अडचण येईल, मुलाला मुलीला, तिथं आपण बसून तो संवादाने मिटवावा, त्यांचे प्रश्न आहेत ते सोडवावेत. आणि प्री मॅरेज काउन्सिलिंग हे त्याच्यासाठीच मी सांगते की प्री मॅरेज काउन्सिलिंगच्या माध्यमातून एकत्र बसून त्यांनी त्यांचे जर प्रश्न मांडले आणि आपली जबाबदारी काय हे जाणून घेतलं तर हे बाकीचे नंतरचे विषय आणि वाद येणारच नाहीत. आणि त्याच्यामुळं लग्नाकडे पाहण्याचा, लग्न घट संस्थेकडे पाहण्याचा, ह्या सगळ्या समाजव्यवस्थेकडे पाहण्याचा त्यांची एक मानसिकता सकारात्मक राहील आणि त्याच्यामुळे जे प्रश्न पुढे येतात ते येणार नाहीत असं मला वाटतं.
राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा म्हणून राज्यातल्या महिलांना आणि मुलींना आपण कोणता संदेश द्याल?
या सगळ्या माध्यमातून खरं तर सर्वप्रथम मी आपल्याला मनापासून धन्यवाद देईन. आपल्यामुळे महाराष्ट्रातल्या महिला भगिनींशी, मुलींशी, वर्किंग वुमन ह्या सगळ्यांशी संवाद साधण्याची एक संधी मिळाली. मला आवर्जून सांगायचं आहे, कायदा तुमच्यासाठी आहे. इतक्या चांगल्या पद्धतीचे बी एन एसचे कायदे अस्तित्वात येत असताना घरातून सुद्धा तुम्ही कौटुंबिक हिंसाचाराच्या तक्रारी देऊ शकता. शाळा कॉलेजमध्ये जात असेल तर बीट मार्शल दामिनी पथक तुमच्यासाठी आहे. एकशे बारा दहा अठ्ठ्याण्णव दहा एक्क्याण्णव हे टोल फ्री क्रमांक तुमच्यासाठी आहेत. त्याचबरोबर ज्या ठिकाणी तुम्ही काम करता तिथं I C committee हा तुमच्यासाठी आहेत. एकंदरच कायदा, सुव्यवस्था आणि प्रशासन ह्या तुमच्या संरक्षणासाठी कटिबद्ध आहेत. त्याच्यामुळे ताकदीने पुढे या, कोणताही अन्याय अत्याचार सहन करू नका. आम्ही तुमच्यासोबत आहोत. आपल्याला अंधश्रद्धेच्या विरोधात लढायचं आहे, आपल्याला हुंडाबळीच्या विरोधात लढायचं आहे, आपल्याला अत्याचाराच्या विरोधात लढायचं आहे आणि खऱ्या अर्थानं बालविवाहाच्या विरोधात लढायचं आहे. आपली लढाई फार महत्त्वाची आणि म्हणून महाराष्ट्रातल्या माता भगिनींना मला आवर्जून सांगायचं आहे, बाई म्हणून तर आपण लढतोय पण आई म्हणून फार ताकदीने लढूयात. विकृत समाजाच्या विरोधात एकत्र लढण्यासाठी आपण सग सगळे एकत्र आलो तर खूप चांगल्या पद्धतीचं यश आपण प्राप्त करू.
वा रुपालीजी, आज आमच्या विनंतीला मान देऊन आणि वेळात वेळ काढून तुम्ही इथे आलात आणि खरोखरच राज्य महिला आयोगाचं काम हे असं एवढं चौफेर आहे हे माहिती नसतं लोकांना. म्हणजे लोकांना असं वाटतं की फक्त काहीतरी अन्याय अत्याचार झाला की तक्रार करायला राज्य महिला आयोग आहे, पण अन्याय अत्याचार होऊ नयेत आणि वेगवेगळ्या पातळीवर न होऊ नयेत यासाठी नेमकं आयोग काय भूमिका बजावतोय, काय काम करतंय हे लोकांना माहीत नसतं. आज आपल्या या बोलण्यातून खूप माहिती मिळालेली आहे, त्याबद्दल मी आपले आभार मानतो. आणि मंडळी, आपल्याला माहितीच आहे की राज्य महिला आयोगाकडे जाणं म्हणजे आपल्याकडे काही काही कमकुवतपणा आहे म्हणून नव्हे, तर आपली अडचण जर असेल तर राज्य महिला आयोगाने एवढ्या वेगवेगळ्या सोयी करून ठेवलेल्या आहेत, आपण कुठल्याही माध्यमाचा वापर करून त्यांच्यापर्यंत पोहोचू शकता आणि न्याय मिळवू शकता. मला असं वाटतं तसं जर झालं तर आजच्या या मुलाखतीचा फायदा झाला लोकांना आणि ही यशस्वी झाली असं म्हणता येईल. तर आज रुपालीजी आपण इथे आलात त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपले आभार मानतो. नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.